हॅलो फ्रेंड्स, जे जे बाबा जात आहे.
नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची छान अशी सुरुवात करू. आणि आपल्या व्हिडिओची सुरुवात आज आमच्या रंभाबाईनं केलेली आहे. काय रंभाबाई, कसं वाटतं व्हिडिओची सुरुवात करून?
लई छान.
लई छान वाटतंय. तर अगोदर आम्हाला घ्यायचंय मानसीचं ऍडमिशन आज. आता स्कूलमध्ये जायचंय का जून पासून? हां, मग आता ऍडमिशन घ्यायला अगोदर जायचंय. आणि त्यानंतर मी एका एकदम सुंदर आणि शांत प्रशस्त ठिकाणी आणि पवित्र ठिकाणी घेऊन जाते. तर माझ्यासोबत असंच तुम्ही पण व्हिडिओला कनेक्ट राहा. आणि आपल्या अहमदपूरपासून अगदी एक 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावरच हे सुंदर असं ठिकाण आहे. आणि त्या ठिकाणाचं नाव मी आता सध्या काही व्हिडिओमध्ये नाही सांगत. ज्यावेळेस मी तिथं जाईल त्यावेळेस छान असा व्हिडिओ बनवते. आणि माझ्यासोबत सोबत तुम्ही पण तिथलचा आनंद घ्या आणि तिथलची छान असं प्रशस्त वातावरण वगैरे सुंदर दाखवते. तर जायचं का मानसी?
हा, आज मी तिथं आले होते.
कुठं? आणि हे केस कोण खाजवले असे?
मला.
तर मस्त असं ऍडमिशन घेऊ मानसीचं आणि जून पासून स्कूलमध्ये देऊ पाठवून बाळा. आणि स्कूलमध्ये नाव वगैरे विचारल्यावर सांगशील ना सर्व?
हा.
मॅडमला घाबरायचं?
नो.
हा, आगाऊपणे करायचे?
No no.
हा, मॅडमनं जे विचारलं ते व्यवस्थित सांगायचं लवकर लवकर, हो ना? ओके, मग खुश?
Thank you. Like, share, subscribe.
अरे वा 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 वा, लाईक करो, हा, शेअर करो, सबस्क्राईब करो.
लाईक करा,
आमचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर, हो ना बाळा?
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
बळजबरी नाही, बळजबरी नाही. ज्याला आवडते त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमच्या व्हिडिओला असंच कनेक्ट राहा.
Bye bye bye.
bye. तर चला, असं सुंदर ठिकाण आपण बघू आता. चला अगोदर. तर त्या सुंदर अशा पवित्र ठिकाणी आपण निघालेलो आहोत. तर अहमदपूरचं तर म्हणजे वेगळं दृश्य झालेलं आहे सध्या. तर कसला सुंदर आणि एकदम नंबर एक असा बायपास झालेला आहे नागपूर सोलापूर असा. तर मी तर भरपूर दिवसांनी इकडे ह्या रोडनं आले, पण खूप छान वाटायलंय. आणि इकूनच शाळा आहेत लहान लेकरांच्या. त्यानंतर छान असे हॉटेल, परत रसाच्या वगैरे छोटे छोटे हॉटेल खूप सुंदर सुंदर ह्या रोडच्या कडेनं आता झालेलं आहे प्रशस्त असं. आणि ह्या हायवेला इतकं भारी वाटायला सध्या गाडीवर जाणं येणं म्हणजे खूपच छान. आणि त्यानंतर ड्रायव्हरला म्हणजे गाडी चालवायला कसं आणि फिरणाऱ्याला पण की खड्डे असल्याच्या नंतर माणसाला लई जास्त बोर होते गाडीवर जाण्यासाठी.
तर आता खड्ड्याची चिंता मिटली, कारण अहमदपूर ते शिरूर एवढे जास्त 10 किलोमीटरला खड्डे होते की माणूस एवढ्या ह्याच्यामध्येच बोर होऊन जायचं. पण आता तसं राहिलं नाही. आपला अहमदपूर एकदम आता सुधारलेला आहे आणि खूप सुंदर असा 4 पदरी हायवे झाला आहे. जायला 2 पदरी आणि यायला 2 पदरी. तर मोठ्या गाड्यांना त्यांचा रस्ता दिला सोडून आणि आपल्या गाडीच्या रस्त्यानं आपण चलत राहिलो. पण खूपच मस्त वाटलं. एवढा उन्हाचा कडाका होता, 10 वाजले होते तरी पण भरपूर जास्त आपले सूर्यदेवता तापत आहेत, पण काहीच वाटलं नाही, कारण थंड हवा एवढी छान येत होती तिथं गाडीवर, खूपच मस्त. आणि आपण त्या प्रशस्त ठिकाणाला जाण्यासाठी थोडासा एक 2-3 मिनिटच वेळ राहिलेला आहे. तर चला असं छान. तर हे अहमदपूर शिरूर रोड आहे. तर इथूनच आपल्याला आता वळायचं आहे. तर शिरूर एकदम सरळ गेल्याच्या नंतर एक 2 किलोमीटर पुढं राहतंय आणि बायपासनं वळल्याच्या नंतर ते सुंदर असं ठिकाण येतंय आपलं. तर त्या ठिकाणाची सुरुवात आता झालेली आहे. तर प्रत्येकाची इच्छा असते की आपल्याला आता तिरुपती बालाजीला तर काही लवकर जाणं होत नाही. म्हणजे बालाजीला जायचं म्हणल्यावर अगोदरच तिकीटं बुक करावं लागते, परत सगळं व्यवस्थित जोड लावूनच जायचं असते. पण आता तसं राहिलं नाही. ज्यावेळेस आपल्या मनामध्ये इच्छा येईल की आपल्याला चला आता बालाजीला जायचे, तर मग आपल्याला तिथं जाण्यासाठी तर वेळ लागतो. त्याच्यासाठी ज्यावेळेस इच्छा होईल त्यावेळेस या मंदिराला अवश्य भेट द्या, कारण इतकं सुंदर मंदिर आहे की तिथून उठावंच वाटेना, एवढी छान अशी त्याची ती मूर्ती आहे. एकदम अशी मन भरून घेणारीच मूर्ती आहे तिथलची. तर खूप सुंदर गेल्या गेल्या मंदिराच्या पाठीमागचा भाग आहे, तर खूप छान असं बालाजीची मूर्ती उभारलेली आहे तिथं. आणि बालाजीची मूर्ती झाल्याच्या नंतर आम्ही मंदिरात एंट्री केली आणि मंदिरात एंट्री केल्याच्या नंतर तर खूप समाधान भेटतंय. ज्यावेळेस माणसाला वाटते जाऊ दे आपलं आता काहीच नाही किंवा काहीतरी दुःखामध्ये संकटात अडकलेला माणूस असते, तेव्हा माणूस कसा असते, देवाचा धावा करत असते. कुठलंही कोणी असू, मी असू, तुम्ही असू, पण अशा वेळेस ना खरंच एखाद्या मंदिरात जावं, खूप जास्त समाधान वाटतं. एखाद्याला भांडण्यापेक्षा किंवा एखाद्याला बोलण्यापेक्षा आपली समाधानी जिथं आहे तिथं अवश्य माणसानं जावं. आणि खूप छान असं मस्त वाटलं. आणि मी मुद्दामहूनच हा पूर्ण डिटेल्स व्हिडिओ घेतलेला आहे, कारण माझ्या व्हिडिओपासून बरेच जणांना फायदा होईल. कारण बालाजीला जाणं मी सांगायले ना, एक 8 दिवस एक आठवडा काढून ठेवावं लागते. पण बऱ्याच जणांना असं असते की एक आठवडा काढणं म्हणजे शक्य नसतंय कामामुळे वगैरे. पण ही एक लांबच्या लोकांसाठी एक दिवसाची ट्रिप, तर जवळच्या माणसांसाठी एक 2-3 तासाची ट्रिप आहे आणि खूपच सुंदर आहे. कुठं खड्डे नाही, कुठं काही रस्त्याचं वगैरे काम काहीच नाही. असं एकदम अहमदपूरहून निघायचं, शिरूरला उतरायचं, टॉपोटॉप रस्ता पण आणि खूपच सुंदर. आणि मानसीला कुठं पण गेल्याच्या नंतर आम्हाला ओळख लागत नाही, पाळख नाही, काहीच नाही. मस्त सगळ्यांना गप्पा मारायच्या. तर तिथलचे ते महाराज होते, तर त्यांनी म्हणले इकडे बाळा तुला दर्शन देतो. पण ही कशासाठी ते कशासाठी तिचं सुरूच असतंय. तर त्यांनी पण खूप छान हसत होते. खरंच लेकरांना म्हणजे खूप छान बनवलात, म्हणजे धट म्हणजे घाबरत नाही बोलत्या कुणाला पण. आणि त्या महाराजांना खरंच तिनं छान बोलली आणि त्या महाराजांना पण खूप मस्त वाटलं आम्हाला बोलून आणि आम्हाला पण त्यांना बोलून खूप छान प्रसन्न वाटलं. मग मी त्यांना माझ्या व्हिडिओविषयी थोडीशी माहिती सांगितली. तर त्यांनी नाव वगैरे विचारलं माझ्या व्हिडिओचं, म्हणजे माझ्या चॅनलचं, सॉरी. मग चॅनलचं नाव ते सांगितलं. त्यांचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही गेलो. तर आता आपल्याला मेन ठिकाणी जायचं तिथं म्हणजे दर्शन घेण्यासाठी. तर खूपच अशी सुंदर मूर्ती तुम्ही बघू शकता. मी तर एवढं मन भरून दर्शन पण घेतलं आणि व्हिडिओ पण तुमच्यासाठी स्पेशल घेतला, कारण इतकं सुंदर वाटायला तिथं, प्रसन्न असं आणि इतका गजबज आहे, खूपच छान. आणि म्हणजे मला तर तिथं तिरुपती बालाजीला गेले इतकीच फील झाली. एवढंच की तिरुपती बालाजीला जायचं म्हणल्यावर आपल्याला ट्रेननं जावं लागतंय आणि इथं जायचं म्हणल्यावर गाडीवर जावं लागतंय. बसनं ते वगैरे जाता येते. आणि खूप छान असं रोडला आहे मंदिर. कुठं म्हणजे बोळींनी वगैरे शेतात वगैरे कुठंच जायची गरज नाही. डायरेक्ट हायवेला उतरायचं आणि तिथंच मंदिर आहे. तर आपल्या बालासाहेबांची आरती झालेली होती, तर त्या आरतीचा पण आम्हाला आनंद घेता आला आणि दर्शन पण घेता आलं. खूप छान असं दर्शन घेऊन आम्ही पुढं आलो. तर ह्या प्रसादाची चव अप्रतिम. मी आतापर्यंत प्रसाद खाला पण ह्याची टेस्ट वेगळीच आहे. हे कसले भारी लागायले ते साखर आणि त्यामधले ते हरभऱ्याचे आपले फुटाणे, खूपच मस्त अप्रतिम टेस्ट होती. मी डबल त्यांना मागून घेतले, कारण मला त्याचं टेस्टच तेवढी आवडली. आणि या मिररमध्ये आपल्याला पाहिजे तसा व्हिडिओ घेता आला नाही, कारण ह्याच्यामध्ये फक्त चेहरा दिसतो. त्याच्यामुळं जाऊ द्या, असं कुठं मिरर खाली असतात, कुठं वर लावलेले असतात. त्यानंतर सुंदर असा मंदिराचा मी पूर्ण डिटेल्स व्हिडिओ घेतलेला आहे. तर ही पाठीमागची साईड आहे आणि एकदम स्वच्छता खूपच छान आहे तिथं. आणि पाठीमागून वगैरे असं सरळ आल्याच्या नंतर आणखीन एक इथं छान अशी त्यांनी मूर्ती उभारलेली आहे. तर खूप मस्त आहे इथं पण, म्हणजे कुणाला फोटो वगैरे काढायचे असतील तिथं तर छान फोटो वगैरे काढल्याच्या नंतर खरंच मस्त असं बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर बरेच जण तिथं बसलेले असतात की म्हणाले ना, प्रत्येकाचं सुख दुःख काहीतरी आनंद, प्रत्येक गोष्ट एखाद्याची रमलेली असते. तर प्रत्येकजण आपलं देवापाशी कुठंतरी समाधानी म्हणून बसलेले असते.
आणि हे दर्शन घेण्याचंच ठिकाण आहे. पण त्यानंतर हे मंगल कार्यालय पण आहे. जर कुणाला समजा इथं लग्न वगैरे करायचे असतील तर खूप छान प्रशस्त अशी जागा भरपूर आहे आणि जागा पण आणि खूप सुंदरच आहे तिथं. लग्नासाठी पण काही अडचणी ना, एवढं मोठं मंगल कार्यालय आहे. आणि तिथंच बाजूला महाप्रसाद असतो दर शुक्रवारी. तर चला माझ्यासोबत तुम्हाला मी महाप्रसाद दाखवते. आणि महाप्रसाद खूपच टेस्टी आणि नंबर एक खायला तर लागली, कारण मी पण पहिल्यांदाच खाले इथं. तर खूप छान प्लेट वगैरे त्यांनी स्वच्छ धुलेले होते, तरी पण ते पुसून द्यायले, तेवढी स्वच्छता आहे तिथं.
तर आपले आलेले सर्व भाविक भक्त इथं महाप्रसादाचा आनंद घेत आहेत. तर त्यानंतर मग आम्ही पण घेतलं खायला. तर खूप छान असं टेस्टी टेस्टी नंबर 1 वरण भात आणि बुंदी होती. तर खाल्याच्या नंतर कसं प्रत्येकजण धावपळीमध्ये मागं पुढं आलेलं असतंय, कधी कुणाला जेवण करणं होतंय, कधी कुणाला होत नाही गडबडीमध्ये. त्याच्यामुळं खूप सुंदर अशी व्यवस्था आहे इथं जेवणाची. तर छान असा भात, मस्त असा एकदम मोकळा मोकळा छान भात आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता कसलं भारी नंबर 1 असं वरण बनवलंय त्यांनी. तर त्या जेवणाची आपल्याला टेस्टच सांगता येणार, इतकं सुंदर आहे तिथलचं. आणि तिथं सगळ्यात मेन म्हणजे स्वच्छता जास्त आहे आणि स्वच्छता जास्त असल्यामुळं खूपच मस्त वाटतंय. असं घाण कुठंच नाही तिथं, एवढं छान बनवलंय त्यांनी. आणि खूप माणसं तिथं राबतात आणि प्रत्येकजण वाढायला कुणी पाणी द्यायला, कुणी कसं कुणी कसं, सर्वजण असते. तर आम्ही घेतलं जेवायला आणि इथं बसलो. तर हे व्हिडिओ समोरच्या कॅमेऱ्यानं असल्यामुळं मी उजव्याच हाताने जेवण करत आहे, पण समोरचा कॅमेरा असल्यामुळे त्यामध्ये डावा हात दिसायला पटकन, पण नाही, जेवण हे उजव्या हातानं सुरू आहे. अगोदर मानसीला दिलं, थोडंसं गरम गरम असल्यामुळं बाळा थोडंसं थांब म्हणलं. तर मी इथं गेल्याच्या नंतर मला खरंच तिरुपती बालाजीला गेल्या इतकीच आठवण आली, कारण तिरुपतीमध्ये पण भात असतो जास्त खायला, भात परत त्यांच्या त्यांच्या भाज्या वगैरे असतात, तिथं ताक असते. तसंच इथं पण भात वरण आणि बुंदी होती. तर कसलं भारी इथं शेतामध्ये ऊस साईडला आणि ऊसाच्या अलीकडूनच हे मंदिर आहे. तर पाण्याची पण खूप छान सोय आहे तिथं, सर्वांना बिसलरीचं पाणी आहे तिथं प्यायला वगैरे, खूप छान थंडगार असं. आणि पाणी वगैरे पिऊन थोडंसं बसावं म्हणलं थोडं मंदिरामध्ये, कारण जाण्याची इच्छाच होत नव्हती तिथून लगेच लगेच. म्हणजे खूपच समाधान असं एक वाटत होतं, वेगळं काहीतरी. तर छान असं हात वगैरे धुवून मानसीला म्हणलं चल थोडंसं खेळ, कसं लेकरांना आपण थोडंसं फ्रेश वाटतंय कुठं बाहेर नेल्याच्या नंतर. तर तिला खूप असं आवडतंय आणि तिनं खेळते, मन लावून खेळत असते कुठं पण. तर छान असं परत एकदा व्हिडिओ घ्यावं म्हणलं, इच्छाच झाली. आणि सगळ्यात मस्त म्हणजे मी तुम्हाला आणखीन एक छान अशी व्हिडिओ दाखवते सुंदर असा. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत वरती. तर छान असे फोटो काढले थोडेसे मानसीचे. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ही झुंबरची, असलं अप्रतिम आणि इतकं सुंदर आहे. तर मी त्यांना विचारलं हे नेमकं बनवलंय कसं, का हे पूर्ण आयतच भेटलंय? तर त्यांनी म्हणले आयतं काही नाही भेटलं, ह्याचे पूर्ण पार्ट विकत आणून ते तयार केलंय म्हणून तिथलचं झुंबर. कसलं सुंदर आणि ह्याच्यात इतकी छान बारीक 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 लाईट होती, म्हणजे त्याच्याकडे बघितलं की असं आपलं मन मोहून जाण्यासारखं झुंबर आहे. आणि हे मंदिराच्या म्हणजे आपलं बालासाहेबाच्या समोरच कोणती तरी मूर्ती आहे, आता मला पण काही माहिती नाही तिथलची, पण एकदम समोरासमोर त्यांनी हे एक आहे छोटंसं मंदिर. आणि ही इकडं व्यंकटरमण गोविंदा, व्यंकटरमण गोविंदा, खरंच खूपच सुंदर. आणि म्हणजे आता इथं काय बोलावं एवढंच कमी आहे.
छान असं प्रत्येकजण फोटो वगैरे काढत होते. आणि जर आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आम्ही दोघं जण मस्त इथं बसलो होतो खूप.